Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर आज कळंब शहरात भव्य तिरंगा यात्रा. कळंब. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर आज कळंब शहरात भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. या तिरंगा रॅलीत सहभागी होऊन इंदिरा चौक येथील शहीद स्मारकास अभिवादन केले. तिरंगा ध्वज अभिमानाने फडकवून स्वातंत्र्य दिनाचा उत्सव साजरा केला. या तिरंगा यात्रेमध्ये देशप्रेमी नागरिक, युवकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. भारत माता की जय, वंदे मातरम या देशभक्तिमय घोषणांनी कळंब शहराचा परिसर दणाणून गेला होता. कॅबिनेट मंत्री अशोकराव उईके, तालुका अध्यक्ष मनोज काळे, जिल्हा सरचिटणीस कैलासभाऊ बोंद्रे, शहर अध्यक्ष संदीपभाऊ वैद्य, अनुपभाऊ भालेराव, नांजा मेंढला, जिल्हा परिषद सर्कल अध्यक्ष दिनेशभाऊ वानखेडे, हरीशभाऊ बंधाटे, सुरेशभाऊ होरे, संजयभाऊ जामुनकर, माधुरीताई केवटे, सुनीताताई निमकर, दीपालीताई जामुनकर व समस्त भारतीय जनता पार्टी सदस्य व देशभक्त नागरिक हजर होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.